नमस्कार, मी स्मिता your recipe book तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत करते. हिवाळा विशेष सेरीज आपण सुरू केलेली आहे. या सेरीजमध्ये उष्णता देणारे अनेक पदार्थ आपण बनवतोय. या हिवाळ्यामध्ये सुकामेवा आणि गूळ वापरून अनेक वेगवेगळे पदार्थ बनवले जातात. सुकामेवा आणि गूळ हे शरीराला उष्णता देण्याचं महत्त्वाचं काम करतात. याआधी सुकामेवा आणि गूळ वापरून करदंट आणि डिंकाचे लाडू कसे करायचे हे आपण पाहिलं होतं. पण बऱ्याच वेळेला काय होतं माहितीये का, सुकामेवा प्रत्येकालाच घरी सहजरित्या उपलब्ध होतो असं नाही, कारण तशा बऱ्याच कमेंट्स होत्या. त्यामुळे आज इथं आपण सुकामेवा न वापरता पण तरीही शरीराला उष्णता देणारा असा एक पारंपरिक पदार्थ बनवतोय. या पदार्थासाठी वापरलं जाणारं सर्व साहित्य घरामध्येच उपलब्ध आहे आणि अगदी मोजक्या साहित्यामध्ये हा पदार्थ तयार होतो. आजच्या या भागामध्ये आज आपण पारंपरिक असे GulPavate कसे करायचे ते पाहतोय. चला तर मग वेळ न घालवता पटकन सुरुवात करूया. तर यासाठी सर्वात आधी काय काय साहित्य घेतले ते पाहूयात. तर इथं मी जे काही साहित्य घेतलेलं आहे त्याचं पहिल्यांदा तुम्हाला वजनी प्रमाण सांगते. तर वजनी प्रमाणामध्ये इथं आपण घेतलेलं आहे एकशे पंचवीस ग्रॅम गव्हाचं पीठ. आपण चपातीसाठी जे गव्हाचं पीठ वापरतो तेच गव्हाचं पीठ मी घेतलेलं आहे. पीठ घेताना इथं मी चाळून घेतलेलं नाही, तुम्हाला हवं तर तुम्ही चाळून वापरलं तरी चालेल. यासोबत दोन टेबलस्पून इथं मी रवा घेतलेला आहे. वजनाने म्हणाल तर दहा ते पंधरा ग्रॅम हा बारीक रवा होईल. रवा घेताना अगदी बारीक झिरो साईजचाच वापरायचा आहे. तीस ग्रॅम सुक्या खोबऱ्याचा खीस घेतलेला आहे. एकशे पंचवीस ग्रॅम गूळ. गूळ घेताना अगदी बारीक चिरून असा वापरायचा आहे, कारण आपण गुळाचा पाक करणार आहे. गुळाचे जर मोठे मोठे खडे ठेवले तर ते पटकन विरघळत नाहीत, त्यामुळे गूळ घेताना शक्य होईल तितकं बारीक चिरून घ्यायचा आणि असा मऊसूद बघून घ्यायचा आहे. साठ ग्रॅम साजूक तूप घेतलेलं आहे. त्याचं वजनी प्रमाण पाहिलं. आता ज्यांच्याकडे वजन काटा नसेल त्यांच्यासाठी इथं कपचं मेजरमेंट सुद्धा देते. एक कप गव्हाचं पीठ. गव्हाचं पीठ घेत असताना अगदी दाबून भरून घेतले, हे पहा. पीठ घेत असताना गच्च दाबून भरूनच घ्यायचंय. दोन टेबलस्पून बारीक रवा, पाव कप सुक्या खोबऱ्याचा किस, पाऊण कप गूळ घ्यायचा आहे. गूळ घेताना आधी चिरून घ्यायचा आणि मगच नंतर कपने मोजून घ्यायचा आहे. पाव कप साजूक तूप. साहित्य काय काय घेतलं ते पाहिलेलं आहे. आता GulPavate करायला सुरुवात करूया. तर सर्वात आधी आपल्याला बारीक रवा भाजून घ्यायचा आहे. तर इथं जे काही घेतलेलं साहित्य आहे ते भाजून घेण्यासाठी जाड बुडाची आणि अशी खोलगट कढई घ्यायची, कारण आपण गव्हाचं पीठ भाजणार आहे आणि पीठ अगदी बारीक असतं. जर पातळ कढई वापरली तर पीठ करपू शकतं, त्यामुळे घेताना जाड बुडाची आणि मोठी खोलगट अशी कढई घ्यायची. गॅसवर कढई गरम करत ठेवले, यामध्ये अर्धा टेबलस्पून तूप घेऊयात.
तूप गरम झालं की यामध्ये आपल्याला घ्यायचा आहे बारीक रवा. गॅस मध्यम ठेवत आणि रवा आपल्याला हलका तांबूस रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. साधारण एक दीड मिनिटं झालेला आहे, रवा मी परतून घेतला. हलकासा गरम झालाय पण अजून व्यवस्थित भाजलेला नाहीये. या स्टेपला यामध्ये सुक्या खोबऱ्याचा किस घालायचा आहे. आता गॅस मध्यम ठेवून पुन्हा याला सतत हलवत राहून भाजून घेऊ. लक्षात घ्या, खोबरं आपल्याला खूप लालसर होईपर्यंत भाजायचं नाही. खोबऱ्यामध्ये जर काही मॉइश्चर असेल तर ते सगळं निघून गेलं पाहिजे आणि खोबरं छान कुरकुरीत झालं पाहिजे, इतकंच याला परतून घ्यायचं आहे. रवा आणि खोबरं आपलं भाजून झालेलं आहे. हे पहा, अजिबात रंग बदललेला नाही पण छान खमंग असा वास दरवळतोय. भाजलेला रवा आणि खोबरं एका प्लेटमध्ये काढून घेऊ. रवा आणि खोबरं आपलं भाजून झालेलं आहे. आता याच कढईमध्ये आपल्याला गव्हाचं पीठ भाजून घ्यायचं आहे. तर त्यासाठी सर्वात आधी कढईमध्ये दोन टेबलस्पून तूप घेऊ. तूप आपल्याला चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. आता तूप गरम झालंय कसं ओळखायचं, तर घेतलेल्या पिठातलं चिमूटभर पीठ घ्यायचं आणि वर असं भरभरून बघायचं. लगेच फेस येतोय आणि ते पटकन पसरतंय पण करपत नाहीये, याचा अर्थ तूप आपलं व्यवस्थित गरम आहे. आता घेतलेलं संपूर्ण गव्हाचं पीठ यामध्ये घालू. गॅस कमी ठेवायचं आहे आणि हे पीठ आपल्याला छान तांबूस रंग किंवा खमंग वास येईपर्यंत भाजून घ्यायचंय. गव्हाचं पीठ अगदी बारीक दळलेलं असतं, त्यामुळे याला सतत हलवत राहायचंय, नाहीतर मग कढईच्या खाली तळाशी ते करपू शकतं. पिठामध्ये ज्या काही गाठी झालेल्या असतात त्या गाठी फोडत फोडत आपल्याला हे पीठ सतत हलवत राहून भाजून घ्यायचंय. सतत हलवत राहून मी याला भाजून घेतलं. साधारण एक चार पाच मिनिटं झालेली आहेत. पीठ भाजलेल्याचा खमंग वास दरवळतोय पण अजूनही आपल्याला हवं तसं पीठ भाजलेलं नाहीये. आणखीन एक चार पाच मिनिटं याला भाजून घेऊ. या पिठाचा रंग जोपर्यंत तांबूस होत नाही तोपर्यंत याला आपल्याला भाजून घ्यायचंय. गव्हाचं पीठ अगदी बारीक दळलेलं असतं आणि गव्हाच्या पिठाला चिकटपणा सुद्धा खूप जास्त असतो, त्यामुळे हे जे आपण GulPavte बनवतोय किंवा हा जो लाडूचा प्रकार बनवतोय ना तो थोडा चिकट लागू नये म्हणून यामध्ये आपण रवा वापरलेलाच आहे, त्यामुळे लाडू अगदी रवाळ दाणेदार तयार होतात. पण जर पीठ भाजत असताना तुपाचं प्रमाण जास्त केलं ना तरीही पीठ चिकट होण्याची शक्यता असते, त्यामुळे कमीत कमी तुपामध्ये आपल्याला हे पीठ भाजून घ्यायचं आहे. तर हे पहा, सतत हलवत राहून पीठ मी भाजून घेतलेलं आहे. हलका तांबूस रंग या पिठाला आलेला आहे आणि आत्ताच तुम्हाला छान दाणेदार याचे कण दिसत असतील. सुरुवातीपासून म्हणाल तर नऊ ते दहा मिनिटांमध्ये पीठ व्यवस्थित भाजलं जातं. तर हे पीठ भाजण्यासाठी मला नऊ मिनिटं लागलेली आहेत. आता हे पीठ सुद्धा आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ. खोबरं आणि रवा आपण ज्या ताटामध्ये काढलं त्याच ताटामध्ये गव्हाचं पीठ सुद्धा काढून घेऊ. गव्हाचं पीठ सुद्धा आपण भाजून घेतलेलं आहे. आता आपण गुळाचा पाक करणार आहे. तर आपण जे तूप घेतलं होतं त्यातलं साधारण अर्धा चमचा तूप शिल्लक राहिलेलं आहे. इथे आपण सुकामेवा वापरलेला नाही, पण जर तुम्हाला सुकामेवा वापरायचाच असेल तर काजू बदामाचे साधारण एक दोन टेबलस्पून काप घ्या आणि या तुपामध्ये भाजून ते यामध्ये वापरले तरी चालतील. पण आज इथं आपण सुकामेवा अजिबात वापरणार नाहीये, त्यामुळे घेतलेलं जे तूप आहे ते आपण पाकामध्ये वापरणार आहोत. गुळाचा पाक करण्यासाठी घेतलेला संपूर्ण गुळ आपण त्याच कढईमध्ये काढून घेऊ. यामध्ये आपल्याला घालायचे पाव कप पाणी. गॅस मध्यम मोठा कसाही ठेवला तरी चालेल. पहिल्यांदा हा गूळ आपल्याला या पाण्यामध्ये चांगला विरघळून घ्यायचा आहे. गॅस मध्यम ठेवून सतत हलवत राहून मी गूळ विरघळून घेतलेला आहे. हे पहा, गूळ पूर्ण विरघळला. आता यामध्ये शिल्लक राहिलेलं संपूर्ण तूप घालून घेऊ. गॅस आता कमी ठेवायचा आहे आणि याचा आपल्याला एक तारी पाक करून घ्यायचा आहे. गूळ विरघळल्यानंतर पाक होण्यासाठी फारसा वेळ लागत नाही. एक ते दीड मिनिटामध्ये याचा एक तारी पाक तयार होतो. मिनिटभर झालेला आहे. आपण आपला पाक चेक करूयात. स्पॅच्युलावरचा थोडासा पाक बोटावरती घ्यायचा आहे, फुंकर मारून पूर्ण गार करायचा आणि दोन बोटांच्या मध्ये घेऊन अशी उघडझाप करत पाक चेक करायचा. या पद्धतीनं अशी एक तार तयार झाली पाहिजे. एक तरी पाक आपला तयार झालाय. मी गॅस बंद केलेला आहे आणि यामध्ये भाजून घेतलेलं गव्हाचं पीठ, सुकं खोबरं आणि रवा आपल्याला घालून घ्यायचा आहे. जर तुम्ही ड्रायफ्रुट्स घालणार असाल ना तर ते सुद्धा भाजलेले ड्रायफ्रुट्स याच वेळेला यामध्ये घालून घ्यायचे. सगळं मिसळून घेऊयात. गॅसवरनं कढई खाली उतरून घेतली तरी चालेल. आता हे छान एकजीव झालेलं आहे. बघू, याचे आपल्याला लगेच लाडू वळायला घ्यायचे. हे मिश्रण आता खूप गरम आहे. याचे लाडू आपल्याला गरम गरम असतानाच वळायचे. जेवढा लाडू आपल्याला लहान मोठा करायचा आहे तेवढं मिश्रण हातावर घ्यायचं. या लाडूलाच आपण गूळ पावटे असं म्हणतो. आता याला गूळ पावटे का म्हणतात हे तुम्हाला पुढे जाऊन लक्षात येईल.
थोडंसं मिश्रण हातामध्ये घेऊन त्याला गोल आकार दिलेला आहे. आता काय करायचं, हाताची चार बोटं खालच्या बाजूला आणि अंगठा वरच्या बाजूला घ्यायचा. दुसऱ्या हाताने गोलाकार फिरवत याला असा आकार द्यायचा. गुळाची ढेप असते ना, अगदी त्या पद्धतीने याला आकार द्यायचा आहे. मिश्रण खूप गरम आहे, हाताला चटके बसू शकतात. जर खूप चटके बसतायत असं वाटलं तर थोडंसं हाताला तूप लावलं तरी चालेल. पहिला गुळपावटा या पद्धतीने मी असा वळून घेतलेला आहे. याला वरून थोडंसं सुक्या खोबऱ्याचा किस लावू आणि पुन्हा एकदा याला वळून घेऊ. तयार झाला आपला पहिला गुळपावटा. जर असा आकार तुम्हाला द्यायला नाही जमला तर सरळ गोल गरगरीत आकार देऊन लाडूसारखं वळून घेतलं तरी चालेल.
याच पद्धतीने बाकीचे GulPavte सुद्धा करून घेऊ. मिश्रण गरम गरम आहे तोवरच आपल्याला याचे लाडू वळून घ्यायचे किंवा हे GulPavte तयार करून घ्यायचे. मिश्रण जर गार झालं ना तर अजिबात याचे GulPavte बनवले जात नाहीत किंवा हा हे लाडू जे आहेत ते वळता येत नाही. गरम गरम असतानाच याचे GulPavte करून घेऊ. तर हे पहा, अगदी गुळाच्या ढेपप्रमाणे हा आपला गुळपावटा तयार झालेला आहे. इथं आपले सगळे GulPavte तयार करून झालेले आहेत. करायला खूप सोपे आहेत, खायला म्हणा तर अप्रतिम असे लागतात आणि अगदी घरातील मोजक्या साहित्यामध्ये तयार होतात. अशा या पारंपरिक आणि पौष्टिक रेसिपी सोबत निरोप घेऊयात आणि पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा रेसिपी सोबत. तोवर धन्यवाद.